नाही महेश तुवाला आणि तुझ्याकडं पाठी मला मिळाला रे रेदर मिळाला दादा, दादा। दा। आता काही चिंता करायचं नाही मी आहे ना तुमच्या सोबतीला <laughs> ते बघा आता यानंतर मी तुम्हाला एकेचा कटोरा हाती घेऊ देणार नाही आणि भोग आज लावतो तुमचे सुद्धा देव पलटतील कारण कारण आपला राजेश आहे ना एक नामांकित डॉक्टर झाले आणि खूप मोठ्या श्रीमंत लोकांची त्यांनी ओळख सुद्धा माहितली आहे तो आल्यानंतर काढतील आपण महेश तिला सांगू ऐ महेश नाही संपली रे ये नाती नाटक नात्य गोष्टीवरती माझा विश्वास चोरला नाही रे अरे ता चाब वाला मेरा पाणी करून माझ्या लक्ष्मी ने काडीचे धोण ताडा परोट जडला डॉक्टर बनवलं ना तो माझा कर्त्याचा तुकडा

રાજુ વિસ્તરલાન બાર ફોડા પ્રમાણે જપલાય ના તુલા હે હે રાજુ તુલા બી ના વિસૃક્ષ વિસૃષા મહેશ बघ माझा राजू तरी अरे मला असं वाटतय कारण त्याला चुका मिळत नसेल ना तर मी एक काम करतोय की मी मी राजूलाच भेटायला जातोय नाही दादा जायची काही गरज नाही दोघे येत आहे सकाळ कोणीच गुन्हाचा उडला नाही पोटाची बापर होती ना ती सुद्धा पटलाकडे गाण ठेवली आणि त्याच्या शेवटच्या परीक्षेला पैसे दिले रे नाही रे रा मधुवनी नी रे नात वॾा